नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धुळ्यातील गुलमोहर विश्रामगृहातील खोली क्रमांक 2 मध्ये 5 कोटी रुपये असल्याचा माजी आमदार अनिल गोटेंनी केला दावा. धुळ्यात आलेला अंदाज समितीमधील आमदार असलेल्या सदस्यांना देण्यासाठी धुळे शासकीय विश्रामगृहात 5 कोटी रुपये ठेवले असल्याचा दावा माजी आमदार अनिल गोटे यांनी केला असून धुळे शहरातील गुलमोहर विश्रामगृहातील रूम क्रमांक 102 येथे 5 कोटी रुपये ठेवल्याचा माजी आमदार अनिल गोटे यांनी दावा केला आहे. दरम्यान याबाबत प्रशासनाने दखल घ्यावी यासाठी स्वतः अनिल गोटे हे खोली क्रमांक 102च्या बाहेर ठाण मांडून असून त्यांच्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी देखील सहभागी झाले आहेत.
या ठिकाणी अंदाज समितीची कमिटी आलेली आहे. त्या कमिटीचे PA जे होते ते 16 मे पासून आज तागायत या रूममध्ये आहेत. आज सगळ्या अधिकाऱ्यांकडून पैसे गोळा करून आज दिवसभर या ठिकाणी पोचवण्यात आलेले आहे. अशी रक्कम माझ्या अंदाजाने जवळजवळ 5 ते 5.5 कोटी रुपये आहे. यांनी स्वतःचं कुलूप लावले काय आणि हे बेपत्ता झालेले आहेत. काय आता आमदार लोक पैसे गोळा करतात हा आरोप होत होता. मी आता हे माझ्या राजकीय आयुष्यात दुसऱ्यांदा सिद्ध करतोय. पहिल्यांदा पंचायत राज कमिटीमध्ये असताना मी 5 लाख रुपये घेत असताना पकडून दिलं, त्यांचा आता
अण्णा, हा रूम कोणाच्या नावावर रिझर्व्ह करण्यात आलाय?
मी तुम्हाला 500 कॉपी देतो ना, काय माझ्याकडे 500 कॉपी आहे ना. काय किशोर पाटील खाजगी सचिव हे कमिटी चेअरमन. काय.